बॉलिवूड अभिनेता सोनू सूदची पत्नी सोनालीचा समृद्धी महामार्गावर अपघात झाला आहे. या अपघातामुळे सोनाली सूद जखमी झाली आहे. मिळालेल्या माहितीवरून ही घटना काल दुपारी पंचवीस मार्च रोजी घडली. सोनालीच्या कुटुंबातील जवळच्या व्यक्तीने या घटनेची माहिती दिली आहे. अपघाताचे काही फोटो देखील समोर आले आहेत. समृद्धी महामार्गावरून सोनाली तिची बहीण आणि बहिणीचा मुलासह प्रवास करत होती. त्याचवेळेस कारचा अपघात घडला. या दुर्घटनेमुळे सोनाली आणि तिच्या बहिणीचा मुलगा गंभीर जखमी झाला. त्यांना नागपुरातल्या एका रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. सध्या दोघांवर नागपूरमध्ये उपचार सुरू असल्याचे म्हटले जात आहे. रुग्णालयातील अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सोनाली आणि तिच्या बहिणीचा मुलगा सध्या डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार घेत आहेत. या अपघातात सोनालीच्या बहिणीला किरकोळ दुखापत झाल्याचे समोर आले आहे. समृद्धी महामार्गावर घडलेल्या या अपघाताची सर्वत्र चर्चा होत आहे. हा अपघात नेमका कसा घडला याचा तपास सुरू आहे. अभिनेता सोनू सूद हा अभिनयासह समाजकार्यामध्येही सक्रिय आहे. करोना काळामध्ये त्याने अनेक गरजूंना मदत केली होती. सोनाली देखील या समाजकार्यात सोनू सूदला मदत करत होती.